माझं सातच्या पाढ्यावरचं एक गाणं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सातच्या पाढ्यावरचं एक गाणं. रा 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 रा, ला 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 ला, रा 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 रा, ला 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 ला. सात एक सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात एक सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात त्रिक 21, सात त्रिक 21, सात त्रिक 21. रा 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 रा, ला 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 ला. सात एक सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात त्रिक 21, सात त्रिक 21, सात त्रिक 21. रा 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 रा, ला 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 ला. सात चौक 28, साता पाचा 35, साता पाचा 35, सात सकम 42, सात सकम 42, सात सकम 42, सात सकम 42. रा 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 रा, ला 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 ला, रा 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 ला ला ला. सात चौक 28, साता पाचा 35, साता पाचा 35, सात सकम 42, सात सकम 42, सात सकम 42, सात सकम 42. रा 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 रा, ला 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 ला, रा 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 रा, ला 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 ला. साती साती 49, साती आठी 56, सात नऊ 63, साती साती 49, साती आठी 56, सात नऊ 63. रा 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 रा, ला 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 ला, रा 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 रा. साती साती 49, साती आठी 56, सात नऊ 63, सात नऊ 63, सात नऊ 63, सात नऊ 63. रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला. सात नऊ 63, सात दाही 70, सात दाही 70, सात नऊ 63, सात दाही 70, सात दाही 70. रा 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 रा, ला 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 ला, ला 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 ला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.